रस्त्यावर धावण्यापूर्वीच थार शोरूमच्या काचा फोडत आली खाली. प्रत्येक गोष्ट ही लिमिटमध्ये असावी असे थोरले नेहमीच समजून सांगतात. मग ती श्रद्धा, विश्वास किंवा अन्य काही असो. पण यानंतर देखील लोक तेच करतात जे त्यांना करावेसे वाटते. असे करताना ते परिणामाचा विचार करत नसल्याने केलेल्या गोष्टीचे परिणाम काय असू शकतात याची त्यांना कल्पना नसते. पण जेव्हा गोष्ट घडून जाते तेव्हा त्यांच्याकडे पश्चाताप करण्यापलीकडे काही नसते. यात याच महिलेचं बघा ना, तिने असे काही केले की त्यामुळे तिचे आर्थिक आणि शारीरिक नुकसान तर झाले, शिवाय तिची ही कृती सोशल मीडियावर देखील व्हायरल झाली आहे. दिल्लीतील प्रीत विहार पोलीस स्टेशन परिसरातून एक विचित्र घटना समोर आली आहे. एक महिला तिच्या कुटुंबासह महिंद्राच्या शोरूममध्ये नवीन थारची डिलिव्हरी घेण्यासाठी गेली होती. कार खरेदी केल्यानंतर महिलेने शोरूममध्येच गाडीची पूजा सुरू केली, पण या दरम्यान अशी घटना घडली ज्याची कुणी कल्पनाही केली नसेल. गाडीच्या पूजेदरम्यान महिलेने कार चालू केली आणि कारच्या चाकाखाली ठेवलेले लिंबू फोडण्यासाठी रेसिंग पेडल दाबले. या दरम्यान कार अचानक वेगाने पुढे सरकली आणि थेट शोरूमची काच फोडून पहिल्या मजल्यावरून खाली रस्त्यावर कोसळली. हा अपघात इतका अचानक झाला की शोरूममध्ये उपस्थित असलेले लोकही घाबरले. कारसोबत पडलेल्या महिलेला गंभीर दुखापत झाली. शोरूममधील कर्मचारी आणि कुटुंबातील सदस्यांनी तिला ताबडतोब रुग्णालयात नेले, जिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सध्या जखमी महिलेने किंवा शोरूम मालकाने कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही. सध्या ही घटना परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. Bureau report, Delhi.